नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे काहीतरी खास. नवरात्र म्हणजे देवीची आराधना, उपवास, पूजा आणि खूप सारा उत्साह. या नऊ दिवसात प्रत्येक दिवशी एक खास रंग असतो आणि त्या प्रत्येक रंगावर मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे खास उखाणे. चला तर मग उखाण्यांना सुरुवात करूया. पहिली माळ बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार आहे सोमवार, रंग आहे पांढरा. उखाणा, नवरात्रीची पहिली माळ आज आहे सफेद रंग. नवरात्रीची पहिली माळ आज आहे सफेद रंग. दांडिया खेळते मी रावांच्या संग. दुसरी माळ तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार आहे मंगळवार, रंग आहे लाल. उखाणा, पैठणी साडीचा रंग आहे लाल. पैठणी साडीचा रंग आहे लाल. राव बोलतात दांडिया खेळायला चाल. तिसरी माळ चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार आहे बुधवार, रंग आहे निळा. उखाणा, नवरात्रीचा तिसरा दिवस रंग आहे निळा. नवरात्रीचा तिसरा दिवस रंग आहे निळा. रावांचं नाव ऐकायला सर्वजण झाले गोळा. चौथी माळ पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार आहे गुरुवार, रंग आहे पिवळा. उखाणा, भरजरी साडीला काठ आहे पिवळा. भरजरी साडीला काठ आहे पिवळा. माझ्या रावांचा रंग आहे कृष्णासारखा सावळा. पाचवी माळ सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार आहे शुक्रवार, रंग आहे हिरवा. उखाणा, देवीजवळ लावला अखंड दिवा, सातवी माळ आहे परवा. देवीजवळ लावला अखंड दिवा, सातवी माळ आहे परवा. आज साडीचा रंग आहे हिरवा, राव मला इंडिया फिरवा. सहावी माळ सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार शनिवार, रंग आहे राखाडी. उखाणा, यावर्षी सहाव्या माळेचा रंग आहे राखाडी. यावर्षी सहाव्या माळेचा रंग आहे राखाडी. राव शिकवतात मुलांना बाराखडी. सातवी माळ अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार आहे रविवार, रंग आहे नारंगी. उखाणा, सातव्या माळेला नेसली साडी नारंगी. सातव्या माळेला नेसली साडी नारंगी. रावांचं नाव घेते आकाशी दिसे इंद्रधनुष्य सप्तरंगी. आठवी माळ एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार आहे सोमवार, रंग आहे मोरपंखी. उखाणा, मोरपंखी रंगाची नेसली साडी. मोरपंखी रंगाची नेसली साडी. रावांना आवडते खोबऱ्याची वडी.
नववी माळ, तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार आहे मंगळवार, रंग आहे गुलाबी. उखाणा: नवमीचा दिवस रंग आहे गुलाबी, नवमीचा दिवस रंग आहे गुलाबी, राव उघडून द्या मला कापुराची डबी. तर मंडळी, हे होते नऊ रंगांचे नऊ उखाणे. असेच उखाणे ऐकायला आवडत असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या मित्रमंडळींसोबत शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन उखाण्यांसह. तोपर्यंत नमस्कार.